नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय मराठी, कविता तिसरी, पाऊस आला पाऊस आला. या कवितेचे कवी आहेत विंदा करंदीकर. मुलांनो, भारतात मुख्य तीन ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा व हिवाळा. म्हणजे summer season, rainy season, winter season. आपल्याला हे तीनही ऋतू आवडतात, पण मी आता तुम्हाला विचारले की सर्वात आवडता ऋतू कोणता, तर बहुतेकांचं उत्तर पावसाळा म्हणजेच रेनी सीझन असे असते. सगळ्यांनाच पावसाळा हा ऋतू आवडतो, कारण पावसाळा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा आनंद देत असतो. पावसाळ्यात संपूर्ण निसर्ग हा हिरवागार दिसतो. पाने, फुले, वेली टवटवीत दिसतात. सगळीकडे प्रसन्न वातावरण दिसते. पावसाळ्याची सुरुवात जून महिन्यापासून होते. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये पाऊस पडतो. पण हा जर पाऊस अचानक आला, पावसाळा ऋतू नाही आहे, पण अचानक जर पाऊस आला तर काय होईल? नक्कीच फजिती होईल की नाही? तर माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, पाऊस आला पाऊस आला या कवितेत अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात कोणता बदल झाला आणि बाबा, आई, मुले यांची कशी पंचायत झाली याचे मजेदार वर्णन या कवितेत कवी विंदा करंदीकर यांनी केले आहे. चला पाऊस आला या कवितेचे कवी विंदा करंदीकर यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. विंदा करंदीकर यांचे पूर्ण नाव गोविंद विनायक करंदीकर. यांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 रोजी रत्नागिरीतील घालवली या गावी झाला आणि मृत्यू 14 मार्च 2010 रोजी झाला. विंदा करंदीकर हे मराठीतील ख्यातनाम कवी, लेखक, समीक्षक होते. देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा 39वा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना अष्टदर्शने या साहित्यकृतीसाठी प्रदान करण्यात आला. याशिवाय करंदीकरांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कारसुद्धा मिळाले. राणीचा बाग, सशाचे कान हे त्यांचे बालकविता संग्रह, तसेच स्वेदगंगा हा सुद्धा त्यांचा गाजलेला काव्यसंग्रह. कवी विंदा करंदीकर यांनी या पाऊस आला पाऊस आला या कवितेत काय सांगितले आहे हे आपण पाहणार आहोत.
पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या, कडाड कडकड भणाण वारा, जिकडे तिकडे गारा गारा. येथे कवी विंदा करंदीकर आपल्याला काय सांगतात की अचानक ऐन, ऐन म्हणजेच भर दुपारी विजांचा कडकडाट होऊन पावसाला सुरुवात झाली आणि ह्या विजांचा कडकडाट सोबतच कडाड कडकड भणाण वारा म्हणजेच वाऱ्याचा भयभीत करणारा आवाज, सोसाट्याचा वारा वाहू लागला. जिकडे तिकडे म्हणजे सगळीकडे गाराच गारा जमिनीवर पडू लागला. गारा म्हणजेच पावसाच्या पाण्याचे बर्फासारखे खडे. मुसळधार पाऊस पडतो की नाही, अगदी त्याप्रमाणेच. दुसरा परिच्छेद पहा. पाऊस आला, पाऊस आला, दिवाळीतला खचला किल्ला, भुंकत सुटली सगळी कुत्री, आजोबांनी शिवली छत्री. दिवाळीच्या दिवसात सगळी मुले मातीचा किल्ला बनवतात. किल्ला म्हणजेच काय? फोर्ट. तुम्ही देखील मातीचे किल्ले बनवले असतील, बरोबर की नाही? तर या कवितेमध्ये सुद्धा काही मुलांनी दिवाळीमध्ये आनंदाने मातीचा किल्ला बनवला आहे. अचानक जोराचा पाऊस आल्यामुळे तो मातीचा किल्ला खाली खाली खचून गेलेला आहे. खचणे म्हणजेच खाली खाली जाणे, ढासळणे. अचानक आलेल्या पावसामुळे कुत्रे म्हणजेच डॉग गोंधळून गेली आहेत आणि इकडे तिकडे पळत भुंकत म्हणजेच ओरडत सुटली आहेत. अचानक पावसाला सुरुवात झाल्यामुळे आजोबांनी आपला गोंधळ होऊ नये म्हणून आपली जुनी मोडकी छत्री शिवायला घेतली आहे. छत्री म्हणजेच काय? अम्ब्रेला. तिसरा परिच्छेद पहा. पाऊस आला, पाऊस आला, उशीर त्यातच हा घोटाळा, बाबा गेले करीत चडफड, आईचेही भिजले पापड. बाबांना अगोदरच कामाला जायला उशीर झाला होता. त्यातच अचानक आलेल्या पावसामुळे बाबांचा घोटाळा म्हणजेच गडबड गोंधळ झाला, त्यांची फजिती झाली. त्यामुळे बाबा चडफड करत म्हणजेच रागवत निघून गेले. अशा प्रकारे अचानक आलेल्या पावसामुळे बाबा रागाने वैतागून कामाला गेले. आईनेही अंगणामध्ये सुकायला ठेवलेले पापड या अचानक आलेल्या पावसामुळे ते पापड देखील तिचे भिजून गेले. शेवटचा परिच्छेद पहा. पाऊस आला, पाऊस आला, आम्ही केला एकच गिल्ला, हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला पळा शाळेला सुट्टी.
अचानक आलेल्या पावसामुळे आम्ही शाळेतल्या वर्गामध्ये एकच गिल्ला केला. गिल्ला करणे म्हणजेच गोंधळ करणे. आम्ही शाळेत पाऊस आला, पाऊस आला असा गोंधळ करायला सुरुवात केली. आमचा हा गोंधळ पाहून कुट्टी, म्हणजेच शाळेतील हे शिक्षिकेचे नाव आहे, कुट्टी मॅडमने देखील आम्हाला घरी पळायला सांगून शाळेला सुट्टी दिली. या कवितेमध्ये कवी विंदा करंदीकर यांनी अचानक आलेल्या पावसामुळे सगळ्यांची कशी फजिती झाली हे या कवितेत सांगितले आहे. Thank you.